माझं नाव अरुण जालिंदर चौधरी, मुक्काम पोस्ट माका, तालुका नेवासा.
मुक्काम? हं. काय त्रास होतो?
मला भग मला भगंदरचा त्रास होता. इथे आल्यापासून एक दीड महिन्यात बरं वाटलं.
आता काही पाणी, चिकट पाणी वगैरे काही येत आहे?
नाही, आता काही नाही.
पहिले चिकट पाणी येत होतं ना?
हो हो.
बरं, किती दिवसापासून त्रास होता?
हां, बरेच दहा पंधरा वर्षापासून त्रास होता.
चिकट पाणी यायचं, कोंब बिम लागत होते हाताला, गाठी वगैरे काही?
हो हो. हां ना, हा हाताला लागायचं.
बरं, त्याआधी तुम्ही दवाखान्यात कुठं दाखवलं होता का इथं यायच्या आधी?
हो, दाखवलं होतं.
तिथं काय सांगितलं?
त्यांनी ऑपरेशन करावं लागेल.
बरं, किती ठिकाणी असं म्हणले?
दोन तीन ठिकाणी गेलो होतो असं.
ऑपरेशनशिवाय पर्याय नाही म्हणले.
हो.
बरं, इथं आले तुम्ही, इथं औषध घेतलं तर तुम्हाला किती दिवसानंतर फरक वाटला?
तिसऱ्या चौथ्या दिवशीपासूनच फरक जाणवला लगेच.
औषध घ्यायला सुरू केलं तर तीन दिवसापासून फरक वाटला.
हो, तिसऱ्या चौथ्यापासून फरक.
बरं, आता काही त्रास वगैरे?
आता सध्या काहीच नाही.
आता त्रास वगैरे काही नाही. चिकट पाणी वगैरे काही येतं आहे?
नाही, आता काही नाही.
बरं, हो. इथलच्याच औषधाने फरक झाला का मग पूर्ण?
हो.
बरं.